Hello friends, BMS 2nd year रोगनिदान, त्याच्यामधील आपण अतिसार व प्रवाहिका हा टॉपिकचा अभ्यास करायचा आहे. एकदम क्विक आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मी खूप इझिली एक्सप्लेन करते, तुम्ही लगेच लक्षात ठेवा. काय सांगते आता व्याख्या बघा अतिसाराची. गुदेन बहुद्रव्यसरण अतिसार, 3 वेळेस म्हणा लगेच पाठ होऊन जाते. गुदेन बहुद्रव्यसरण अतिसार, माधव निदानचा हा श्लोक आहे. आता तुम्हाला त्याच्यातून काय समजते बघा, द्रवरूप मलाचे गुदामधून अतिसरण होते. लक्षात ठेवा, पहिल्यांदा द्रव्यरूप काय लक्षात ठेवणार आहेत तुम्ही, द्रव्यरूप मलाचे गुदामधून अतिसरण होते म्हणून त्या व्याधीला अतिसार असे म्हणतात. आता हा श्लोक पाठ केल्यानंतर तुम्हाला हे लक्षात काय पाठ करायची गरज आहे का, लगेच समजून जाते. आता लक्षात काय ठेवायचं व्याख्येत, बहुधा आशुकारी स्वरूपाचे हा व्याधी आहे, अभ्यंतर मार्गातील या व्याधीचे स्वरूप आशुकारी आहे, हा पॉईंट लक्षात ठेवायचा. ओके, चला पुढे प्रकार बघा त्याचे. एकैकशः सर्वश्च अपि दोषैः शोनेन अन्य षष्ठः आमेन चोक्तः. माधव निदान हा पण श्लोक इझी आहे, हा पण करायचा आहे. बघा वातज पित्तज कफ सन्निपात शोक आणि भयज हे कुणी सांगितले बघा, इथं लक्षात ठेवा, चरक, वाग्भट, समजलं, चरकांनी आणि वाग्भटांनी हे सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर बघा वातज पित्तज कफ सन्निपात शोक आणि भयज सुश्रुत आणि माधव निदान राहिलं का, चरक आणि वाग्भट सुश्रुत माधव निदान. आणि आता व्यंगसेनाने काय सांगितले, हे पण लक्षात ठेवा, वंगसेनाने अतिसाराचे द्वंद्वज भेद मानले आहेत, समजलं. आता हे दोन श्लोक इझी आहेत, हे तुम्ही पाठ करा. हां, आता हेतूचा हा श्लोक बघा, ज्यांना होते त्यांनी करा, नाही तर माझ्यासोबत एक्सप्लेनेशन लगेच बघा. एक्सप्लेनेशन काय आहे, हेतू बघा, अतिसाराचे हेतू अतिगुरु, अतिस्निग्ध, अतिउष्ण, अतिद्रव, अतिस्थूल, अतिशीत पदार्थाच्या सेवनाने. एवढं लक्षात घ्या. पहिला पॉईंट, अतिगुरु, अतिस्निग्ध, अतिउष्ण, अतिद्रव, अतिस्थूल, अतिशीत पदार्थाच्या सेवनाने. आता दुसरा पॉईंट बघा काय, विरुद्ध आपण काय बघतोय, अतिसार कशामुळे होतो, विरुद्ध अध्यशन, अध्यशन, अजीर्ण, विषमाशन अशा भोजनाने. स्नेह पदार्थांच्या, हा थर्ड पॉईंट आहे, स्नेह पदार्थांच्या अतियोग व मिथ्यायोगामुळे, विषद्रव्यामुळे. फोर्थ पॉईंट बघा, विषद्रव्यामुळे, अतिभय, अतिशोक, दुष्टिजलामुळे, अतिजल अथवा अतिमद्यपानामुळे, असात्म्य आहार व ऋतुविपरीत घडल्याने, पाण्यात पोहण्याने, वेगविधारण केल्याने कृमींचा अतिसार होतो. चला कळालं का आता कशासोबत कशामुळे अतिसार होतोय? हां, माझ्यासोबतच वापस सांगा. अतिगुरु, अतिस्निग्ध, अतिउष्ण, अतिद्रव, अतिशूल व अतिशीत पदार्थ सेवन केल्याने. झाला फर्स्ट पॉईंट. सेकंड बघा, विरुद्ध अध्यशन, अध्यशन, अजीर्ण आणि विषमाशन अशा भोजनाने. आता थर्ड पॉईंट बघा, स्नेह पदार्थ यांच्या अतियोग किंवा मिथ्यायोगाने, विषद्रव्यामुळे अतिभय, अतिशोक, दुष्टजल, अतिजल अशा अतिमद्यपान अथवा अतिमद्यपानाने, असात्म्य आहारामुळे, वेगविदारण केल्याने कृमींनी पण अतिसार होतो. हे झाले आहेत अतिसाराचे हेतू, खूप इझी आहेत. ओके, आता बघा संप्राप्ती. संप्राप्ती अतिसाराची संप्राप्ती बघा. संप्राप्ती जर तुमच्या लक्षात आली तर तुम्हाला वातज अतिसार, पित्त अतिसार, कफज अतिसार एकदम इझिली समजून जाते. संप्राप्ती बघा काय आहे. प्रकोपित वायू लक्षात ठेवा. प्रकोपित वायू निरनिराळ्या कारणांनी वृद्ध व दुष्ट झालेल्या उदक धातूला स्वस्थानातून कोष्ठात आणतो. हा उदक धातू कोष्ठात आल्याने अग्निमंद करतो, पुरुषाला द्रवत्व प्राप्त करतो. वायूच्या प्रेरणेने असा द्रवमिश्रित पुरुष वारंवार वारंवार गुदावाटे बाहेर पडतो. अशा व्याधीला अतिसार असे म्हणतात. बघा, इतकं इझी आहे. संप्राप्ती बघा काय अतिसाराची. प्रकोपित वायू जो असतो तो काय काही कारणांनी, निरनिराळ्या कारणांनी वृद्ध व दुष्ट उदक धातूला स्वस्थानातून कोष्ठात आणतो. उदक धातू कोष्ठात आल्याने तो अग्निमांद्य करतो. त्याने अग्निमांद्य करतो व पुरुषाला द्रवता आणतो. वायूच्या प्रेरणेने आता ती द्रवता आली आहे, ती उदावाटे बाहेर पडते, त्याला ही या व्याधीला अतिसार असे म्हणतात. संप्राप्ती खूप इझी आहे. आता बघा पूर्वरूप काय आहेत, अशी सरळ आपल्या बॉडीमध्ये लक्षात ठेवायची पूर्वरूप काय दिसेल. आता बघा हृदय, हात ठेवा स्वतःच्या हृदयावर. त्याच्यानंतर नाभी प्रदेश, नाभी प्रदेशाच्या खाली गुद, त्याच्या उदर, कुक्षी इथे टोचल्याप्रमाणे वेदना होतात, अंग गळून जाते, वायूचे निस्सरण होत नाही व सुखाने मलप्रवृत्ती होत नाही, वातात पोटात वातसंचिती होते. बघा दिवसातून आता रूपे बघा, ही झाली पूर्वरूपे. अतिसार होण्याच्या आधी काय होतं हे आता रूपे बघा. दिवसातून 5 ते 10 वेळा द्रवमल प्रवृत्ती होते. एकदम इझी आहे. मलाचा वेग आवरत नाही. आता सगळ्यांना माहिती आहे 5-10 वेळा मलप्रवृत्ती होती, मलाचा वेग आवरत नाही, उदरशुल्कम, पिंडिकोद्वेष्टन, मुखतालुशोष, तृष्णा व शब्द असहिष्णुता ही लक्षणे येतात. बघा रसक्षय होतो अतिसार झाल्यामुळे, त्याच्यामुळे हे शब्द असहिष्णुता, रसक्षयाचं लक्षण इथं आलेलं आहे. बघा मी आपण काय पाहिलं, चलो नेक्स्ट. खूप इझी आहे. ह्या व्हिडिओत पाहिलेलं इथंच पाठ करायचं आहे. गुदेन बहुद्रव्यसरण अतिसारः. व्याख्या स्वरूप काय आहे? अशोकारी. प्रकार वातज, पित्तज, कफ, सन्निपात, शोक आणि भयज. आणि हे लक्षात ठेवायचे कोणी कोणी काय सांगितलं. हेतू तर तुम्हाला इझिली कळाले असतील 4 पॉईंटमध्ये. अतिगुरु हे यामुळे, पृथ्वी दर्शनामुळे, अतिभयाच्यामुळे, कृमींमुळे पण अतिसार होतो. संप्राप्ती कळाली. वायू प्रकोपित होतो, तो स्वस्थानातून कोष्ठ उदकधातूला स्वस्थानातून कोष्ठात घेऊन येतो, अग्निमांद्य करतो व पुरुषाला द्रवता आणतो, त्याच्यामुळे तो गुदावाटे बाहेर पडतो. एवढं सोपं आहे. आता बघा पूर्वरूपे सांगितलेत मी तुम्हाला आणि रूपेही सांगितलेत काय रसक्षय होतो रूपांमध्ये, त्याच्यामुळे उदरशूल, क्लम, पिंडिकोदूषण. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये वाताच्या अतिसार बघूयात.